बस या शेठ, इकडे बघा.
सोयबा शेठ, नमस्कार.
नमस्कार.
दाताला किती जोड?
दाताला सहा सहा.
व्यवहार चालू आहे का?
हा, आत्ताच सकाळी दावणीवर बैल आले आणि ते बी लातूरून आत्ताच आले दावणीवर.
लातूरवरून आले का?
हा हा, दोघं सहा सहा दात.
सहा सहा दात ना?
चार, सहा सहा.
कोणतं चार आहे?
हे दोन्ही सहा सहा आहे.
सहा सहा आहेत का?
ते चार चार आहे.
तिकडचे चार चार आहेत का? थोडा पुढं. मित्रांनो, या जोडचा व्यवहार चालू आहे.
आता सर का आता फिर इकडे तुमचं.
दादा पा, दाता पाहिजे का? आहे का पास तुम्हाला?
पकडते बी नाही.
आणि या जोड दाताला किती?
हे चार चार आहे दोन्ही पण.
दाताला चार चार आहे.
हो.
याचा पण व्यवहार चालू होता ना?
हा, चालू आहे. दोन जोडींचा व्यवहार चालू आहे. आता त्यांना पास कोणते ते पाहू आता आपण.
हा, नाही द्या, वापस द्या, द्या देवांनीच द्या. हा, आणि पैसा बी नाही, फक्त शब्दाने किंमत आहे.
चार.
भाऊसाहेबना तबेला निसन मी 75,000 तोटा का होता तरी भाऊसाहेबले पैसा देऊन टाकतो.
हा चार आहे, हा सहा करतोय.
हा.
हा सहा करतो.
भाऊसाहेब.
हा चार आहे.
जाऊ द्या, काही हरकत नाही, वापस आणा, काही लाखला किंमत नाही विषय. देवालाच नाही, विशेष नाही.
काकडा द्या बघा.
ए भाऊ, दाखव इकडे काकडा, दाखव दाखव इकडे. चल, कोणता एक घेता का दोन जोडी घेता?
बोला अंकुश दादा, काय ऑफर लावलेली आता?
काय किमतीचे वासरं?
नमस्कार भाऊ. हे वासरे दादा सांगायला आपण यांचे 55,000 रुपये सांगतोय.
जोडीचं का?
हो, फायनल 51,000 रुपयाला द्यायचे.
फायनल 51,000 रुपयाला का?
51,000 रुपयाला.
ही जोडचा?
ही जोडीचे सांगायला 51 आहे.
हा.
45,000 रुपयाला फायनल द्यायची.
45,000 रुपयाला.
हो.
वडा ना थोडं पुढं.
जरा असं आलो हे ना, इथं किचड जास्त आहे, आत थकून राहिले जास्त आत नाही. ऐका दादा, काठी घ्या आता जरा.
बघा मित्रांनो क्वालिटी.
ए!
ही जोड बघा. सरका थोडं.
बरं, 1,05,000.
ते काही मजा नाही.
थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
हा मी
कसे लांबचे माणसं आहे ते, त्यांना बोलू द्या, त्याच्यानंतर व्यवहार होणार आहे.
बरोबर आहे.
बरं पुढे गावारे वस्त्र दादा.
हे बघा, माझं एक म्हणणं आहे, किती कमी मागा मला राग नाही, पण 100ची नोट 100 मध्ये मुंडणार आहे.
हळूहळू हळू.
अरे दादा, लंगडा पांगडा
100ची नोट 100 मध्ये मुंडणार आहे आणि 500ची नोट 500 मध्ये मुंडणार आहे.
व्यापारी इथपर्यंत येऊ शकत नाही हो.
नाही, याला जोड फाड्याला मागितला मी.
दादा, एका खाली एक जाऊ राहिले ना, एक एक मागू राहिले तुमचा.
दादा
जा, एका खाली एक जाऊ राहिले.
2 मिनिटं त्यांची. बरं, मी काय म्हणतो, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या, मग सांगतो तुम्हाला.
ये वर चालू
ते जाऊ द्या, बाकी मला एकदा कोणी देत नाही.
मागितले 70 लागले.
ते 70 75 ऐकले.
नाही ना, सांगितले 70.
घेता किती रुपयाला? घेता किती रुपयाला?
देऊ का तोंडा?
हा.
जरा 2 मिनिटं नोटले दोस्त, थांब, नोट चालू आहे.
ए थांब रे, व्यवहार चालू आहे ना रे.
नोट चालू आहे.
2 मिनिटं फक्त शांतता ठेव.
व्यवहार चालू आहे ना रे. काय व्यवहार मध्ये व्यवहार नोटा घालता तुम्ही?
थांबा थांबा दादा, नोट चालू आहे, थांबा थोडंसं, व्यवहार चालू आहे, लांब ना गिऱ्हाईक ते.
हा, देशान का तुम्ही बैल? देशान का? त्यांनी बी घाल तुम्ही देशान दादा घेशान का?
मग बैल द्यायचे ना मग मग हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही, मागू द्या मागू द्या, कमी मागणारा घेतो.
जा 75चे बैल दे. दे जा जा अनवर शेठ दे मोकळ्या मनानं. अरे बाकी बाकी जा जय अनवर शेठ जय जय बात खतम कर.
75 लागलेले, 75 तिकडे गेले गाड्यामधून वरती घे
जा आता बात खतम कर.
अरे पाळत नका, पाळत नको.
अरे पहिले
बस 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 बस. अरे साडेपाच लेवाल.
पुन्हा ध्यान समजी घेऊ मी, पण त्यांचा आपल्याला खर्च आहे ना.
मागू द्या, कमी मागणारा घेतो दादा.
दे
75 लागलेले, 75.
दे
75,000.
असे फिरून घे वासर.
अनवर शेठ
शिक्का लाव.
माझं असं आहे दादा, गिरेक आल्यावर सोडत नाही, गिरेक आल्यावर सोडत नाही
मागच्या आपल्याला बैल दिले ना तुम्हाला गोरे दिले मी. दे
अरे एवढे लांबून आले, वस्तू घेऊन जाऊ राहिले ते, त्यांना कळायला पाहिजे ते बी.
गिरेक. हा असं घे जरा, चल चल इकडे पुढे. बस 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 बस. जो माणूस एका वासराला 50ला जोड मागतो त्याच्यामुळे तुम्हाला जमणार आहे काय?
मोकळ्या मनात दे, जाऊ दे. द्या द्या जाऊ द्या. लांबून ये, तुमच्या नावावर येईल, तुमच्या नावावर येईल,
बरं 1-5
हो शेठ, असं नका सांगा.
तुमच्या
1 5 90 95 हे सांगू नका, द्यायचे ना, नावावर आले ना गिऱ्हाईक, द्या द्यायचं बोला फटाफट, ठेपा द्या त्यांना.
नावावर येईल. हा वापस जाऊ नका द्या.
असं बरं 1,01,000.
हो द्या ठेपा करा गड.
हा द्या.
साडेबत्ताला देत नाही.
नाही
बरं बोला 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 बोला, काय हरकत नाही. कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो
शेठ काहीच बोलायचं नाही, ताप मारायची हा, ताप मारायची डायरेक्ट.
हा चल तू टांगरे, तू टांगरे, टांगरे जा. हे दोन कमी 80चे बैल द्या. मोडा दाती दिले तर घ्या, नाही विषय कट करा. चला द्या द्या
मागू द्या मागू द्या, कमी मागणारा घेतो.
द्या
80-85 लागलेले
चार चार रात बसते, चार चार.
80 85 लागले का?
द्या द्या आता अनवर शेठ दे दे आता भाडं सोड, भाडं सोड त्यांना 2000 रुपये सोड.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. नाही बरं घ्यायचे का 1,01,000ला?
दे दे दिले तर घ्या, नाही विषय कट करा आता. दोन कमी 80चे मागितले, 2000 रुपये भाडं सोडा.
दादा ही नोट घ्या त्यांची.
अरे
अरे तसं नाही, द्या नोट द्या तुम्ही.
अरे अरे
आता मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐकून घ्या. ज्याचे ना त्याच्यामुळे द्यायचे. तुम्हाला असं वाटत असेल वासर मागू राहिले, फोनवर मागू राहिले, थांब रे
घ्या.
अरे नोट घाल राहिला रे मधी रे.
वासर दाता इकडे या, इकडे या, तुम्हाला समजून सांग.
अरे गिऱ्हाईक त्यांचे ते नाही म्हणताय.
हा
नाही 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 रे,
नाही होणार,
नाही रे, मन नाही होत अंक्या.
नाही रे,
नाही रे
आणखी होत नाही, नाही होत नाही ना,
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही.
तुला अपमान नाही केला असता पण नाही होत.
नाही
नाही नाही. अरे मग देत नाही, झालं तर झालं. तसं एक पेटीला शेंडी लावा लागेल.
अरे द्या हो, जाऊ द्या हो. नाही नाही, काहीच बोलायचं नाही अल्ताफ.
नाही हो दादा, पेटी का बोल रे
नाही रे येडा.
शेठ दादा.
दूर का आदमी हो.
अरे द्या हो चंदू ना.
एक मांगरे पाड्या का
नहीं कुछ बोलने का नहीं अभी.
दे रे दे सेठ
2 मिनिटं रावण्या करून काही फायदा नाही. वासरू मागू राहिले मग काय सांग, फक्त झालं तर झालं, नाही तर होत नाही.
एक पाड्या का मांगरे ना रे पोड रे.
बवणीच्या टायमाला
काहीच
ला दादा
होत नाही.
बोलायचं नाही. देत असाल तर द्या, नाही तर काहीच बोलायचं नाही. आता 85,000चे
85 दे
हा
गोरे टोकून द्या आता.
85
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
टोका, जाऊ द्या.
काकडा दाव, काकडा दाव, का नाही देत नाही देत नाही देत नाही.
टोका टोका टोका.
मागा, कमी मागा, कमी मागणारा घेतो.
अरे टोका हो.
काय जो कमी मागतो तो 85 लागलेले आहे दादा.
85,000.
नाही पुरते ना रे, पुरण्याची बात काय.
विकी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
85 95, 10,000चा फरक आहे,
85 मागे
10,000चा फरक आहे.
10,000चा फरक आहे.
कुठले शेतकरी घेणार आहे?
ते हिंगोलीचे.
हिंगोली.
हिंगोलीतलं मी तेवढ्या रुपयाला खरेदी आहे. काय बोललो मी? तेवढ्या रुपयाला खरेदी आहे, पोटाला काही पाहिजे का नाही? मी कशासाठी सांगतोय? काय बोललो तुम्हाला मी? तेवढ्या रुपयाला वासरं घेले.
काय
काय बोलायचं?
बरं, तुम्ही काय म्हणले शेठ?
ए
मी 95, त्यांचे 85.
हा जाऊ दे.
लांब नाही आम्हाला पण 15,000.
ए बाया थांब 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 रे, थांब
रुक रे, बोलो मत, कुछ बोलो मत.
सर का कोणीच बोलू नका, कोणीच बोलू नका.
बोल नका, बोल नका.
गोरे बकरे तुमचे.
बडा खेळ, अरे खेळ बिघड आहे
एक माग रे 50,000 का फोड के लागो गुच्ची.
बरं दादा, एक मागून आले 50 ला फोडल्यानंतर तुम्ही सांगशाल का देऊन दिला शेट, असं होईल ते.
काय हरकत नाही, काय हरकत नाही.
पण नाही, नाही, तुम्हाला काय किती नाही वणी लागेवर मी काय म्हणतो, किती बोललो बोलते नाही आरा की तुझे किती
राग नाही, राग नाही त्याच्यामध्ये. नाही नाही, दिलं तरी म्हणून राग नाही ना आपल्याला.
ए रुक रे, बडबड मत कर.
बोललो थोडे.
ए बा
बोलत तरी राग नाही
दादा
अनवर शेठ, अनवर शेठ बैल दे आता इमान झाले.
ना आपल्याला. हा?
हे ना व्यवहाराची पूर्ण खिचडी झालेली आहे. आता कसं आहे, कोणाला माहित नसतं किती रुपयाला, कोणी 60 ला मागतो, कोणी 90 ला मागतो.
बर तुला खिचडी शिदाडाची का? शिदाडाची का?
एक मिनिट थांबा तुम्ही, 2 मिनिटं थांबून घ्या. काहीच कोणीच काही बोलू नका. 90 म्हणू नका शेठ, 90 ला घेत नाही. हे दोन कमी 90,000 ना थाप मारून घ्या डायरेक्ट.
9,000 दोन मोकळा मान दे, मोकळा मान दे.
घ्या, जाऊ द्या मोकळ्या मनानं, जाऊ द्या, भाऊनी करून घ्या फक्त सर्व.
या तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे,
माले मग चला,
घेऊन टाका.
नाही.
मी काय म्हणतो, घेऊन टाका. बर बर, मागू द्या, मागू द्या, मागू द्या, मागू द्या. काय
तीन कमीचे म्हणून राहिले.
दोन कमी 90 ला मी शब्द दिले, ताप त्यांना नाही पटले ते पाहून घेऊ नंतर.
हो शेठ.
1,10,000, 1,10,000.
पहिले जरा ते पत्त पाहुणी करायची दादा, एक कुठून मागून राहिले 50,000.
दादा 1,10,000ची ताबे फक्त 90,000ला दिलेले.
90,000 रुपये.
हा 90 ला. नाव सांगा तुमचं.
करायची होती आम्हाला जरा.
त्यांना 51,000 रुपये वरून सांगितले. काय तो बैल आहे.
मर्द आता काही नका बोलत बसू, काही नका बोलू,
हा पाहिलं मी बैल. नाही
काहीच बोलू नका आता.
बरं बोला बरं.
अरे शुभ आकडा घ्या दाव.
नाही गप्प बसता तर भैयानी केले पहिले.
हा मार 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 मार
भैया दादा किती बोलले तुम्ही?
नाही नाही हो.
नाही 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 शेठ, आता
35 आधी सांग घ्या.
हा थांबा 2 मिनिटं,
बरोबर नाही. ऐका ऐका,
थांबा थांबा.
2 मिनिटं फक्त. भैया दादा किती बोलला तू?
नाही
भैया
ते 31 म्हणत तुम्ही 31 नाही बोलत
हात धाव,
नाही नाही, 31 नाही बोलले, 31 नाही बोलले,
द्या.
हात धाव रे एक रे, अजून
31
हा हा घ्या. हा हा
एक हात धाव. हे तुम्ही 45 40 नका सांगा, तुम्ही 51 सांगा.
50 सांगा नाही तर सांगा, काही सांगा. हे शुभ आकडा.
हे 32,000 रुपये घ्या आणि
नाही हो, नाही.
थांब थांब, अरे थांब थांब, दोन
मारा तापा.
तीन नाही नाही 32 कुठं बोलली?
मारा मारा
30
मारा ताप, मारा, मारा ताप, मारा ताप, मारा ताप.
32.
बैल नका जाऊ द्या तिकडे, बैल एका बैल फक्त बस.
ते त्यांच्या खिशात देणार, त्यांच्या खिशातून ते देणार नाही, बरोबर? आणि मला कमी पडले तर तुम्ही भरणार नाही, ते भरणार नाही.
एकच मिनिट फक्त मा ऐका. नाशिक वरून आम्ही फक्त तुमच्या नावावर यायलाय
हा जेवढीच फक्त मान राखा तुमचा.
नावावर आले शेठ,
बस.
बैल, फक्त तुमच्या
हा
तुमच्या नावाने येईल ना.
पुण्याचा आहे, 5,000 पाहुणे दाखवून राहिलाय म्हणून बैल घ्यायचा आहे, नाही
आज आम्ही आज आम्ही 1 रुपया
नावावर आले करा.
तर काही अपेक्षा नाही.
हा
अहो 15-20 हजाराचा तुमचा बैल आणि 31
मी
नाही नाही
45.
काय म्हणतो, तुम्ही फुकट धरा, बदला व्यवहार चालू आहे.
हा आम्ही काही म्हणती नाही त्याचं. तुम्हाला जे करायचं ते काही नाही.
तुम्ही आम्ही म्हणलो का 25ला धरा का 40ला धरा आमचा
मग असं करा ना, रोखणे घ्या ना 65 हजारला.
रोखलं काय करता आता? रोखलं नेऊन आम्ही काय करू?
पाहिजे ना रोखला. इकडे 5,000 नाही गोळा होती तर दवा कुठून आणायचं 65?
तू पाच हा हेच उलटा पालटी केलं.
अरे 60 हजाराला घ्या रोखणे, 60.
तुम्ही 50ला दिला तरी नको रोखला. हा गळ्यात बांधून हिंडायचा का आमचा?
हा आता आमच्याकडे नाही ना, आता काय करायचं तुम्हाला?
60 ला घेता का रोखणे?
नाही हो नाही, आता तुम्ही काहीच नका.
अहो 50ला दे, तुम्ही 60 म्हणता 50ला दिला तरी नाही घेणार.
अरे यार बात का बैल जाऊ जाऊ द्या, तुम्ही नावाने आले एवढ्या लांब तर
फक्त बैल
आता
जाऊ द्या.
द्यायचा का?
बरं रोखणे कितीला घेता?
नावावर आले ते.
नाही नाही रोखणार नाही.
रोखणं विषयच नाही.
अरे खानदेशी जवळचा बैल आहे.
तो कुठलाही राहू द्या, नाशिकला लांब नाही, आपलं जवळ आहे.
हा एका दिवस
तुमच्या नाव येईल नाही तर बैल द्या.
असं करा 55 हजारला रोख घ्या.
अहो 50ला नाही घेणार,
नाही हो नाही ना तर
55 ला रोख.
50ला नाही घेणार.
55 रोज.
हा जो बैल आहे ना, तुमचा बैल नका द्या, बदल्याचा बैल मी घेत नाही.
हा
2 मिनिट ऐका, 55 ला रोख देतो तुम्हाला.
बोलू द्या, बोलू द्या.
जा
चला बसा, कोणत्या पानात बसते आता.
घ्या पुढे घ्या. ए बैल पुढे घ्या, बैल पुढे घ्या जरा. राहू द्या इथं उभा. जाऊ द्या, तुमचा बैल नका द्या.
आहे ना, आम्ही पुढे या ना. आम्ही पुढे आहे ना, आम्ही पुढे मागे नाही जाते.
दादा, 55,000 किंमत सांगितली.
55,000.
फायनल.
फायनल.
फायनल 55 सांगितली.
हा.
देऊन टाकणार 55ला. आणि बदल्यावर घेतले तर 40 वरून सांगितलेले.
55ला द्यायचा. 40 वरून सांगितले.
असू द्या, काही हरकत नाही. इकडे घ्या बैल, तुम्ही इकडे वा. बस, करण म्हणता याला करण. फक्त 55, डबल पंजा.
डबल पंजा.
किती?
डबल पंजा.
फक्त 55,000 सांगितलेले फायनल.
55,000.
हा हा, तशी तशी किंमत नाही सांगत मग मी. बदल्याचा व्यवहार वेगळा असतो, किमतीचा व्यवहार.
बरोबर.